नमस्कार, महाराष्ट्र न्यूज या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत. भुजबळांच्या नाराजीवर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची पहिली प्रतिक्रिया काय? कुणबी आरक्षणाचा विषय वेगळा आहे आणि मराठा समाजाला टिकणारा आरक्षण द्यायचा विषय वेगळा आहे. कुणीही गैरसमज करून घेऊ नये. मराठा समाजाला टिकणारं आरक्षण देण्याचा निर्णय होण्यासाठी आयोजित नेमला आहे, अशी माहिती मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिली. ते मीडियाशी संवाद साधत होते. त्यावेळी त्यांनी राज्याचे छगन भुजबळ यांना नाराजीवर ही प्रतिक्रिया व्यक्त केली आहे. मराठा समाजातील सखे सोयऱ्यांनाही आरक्षणाचा लाभ मिळण्यासाठी राज्य सरकारने नोटिफिकेशन काढलं आहे. यामुळे कुणबी नोंद असलेल्या एखाद्या नातेवाईकाच्या प्रमाणपत्रावर दुसऱ्या नातेवाईकाला कुणबी प्रमाणपत्र मिळत आहे. यामुळे ओबीसी आरक्षणात इतर मराठा समाजही येणार असून त्यांना आरक्षणाचा फायदा होणार आहे. पण सरकारच्या या निर्णयावर राज्याचे मंत्री छगन भुजबळ नाराज आहेत. भुजबळ यांनी नाराजी व्यक्त करतानाही जोरदार कायदेशीर करता येणार नाही, असा शब्द सरकारला सुनावणी. भुजबळ यांच्या या नाराजीवर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी पहिल्यांदा प्रतिक्रिया व्यक्त केली आहे. नवीन अपडेटसाठी सबस्क्राईब करा. धन्यवाद.